गिरजा कोळीण का नाही मच्छीमारीचा धंदा करायची. मग समुद्रातनं जाळं टाकून मासं धरायचं, ती बाजारात नेऊन विकायचं, त्यातनं येईल ते चटणी मीठ तेल भागवायचं. तिला ती दोन तीन मुलं होती, ती लहान लहान मुलं, त्यांच्या पोटा पाण्यासाठी तेवढं तिला माशा मा माशातनं मिळायचं पैसे, त्याचं सामान आणून पोराबाळांची पोटं भरून उदरनिर्वाह ती करायची गिरजा कोळीण. घरची गरीब परिस्थिती, मुलांना वडील नव्हता, म्हणजे को गिरजाचा नवरा नव्हता, तीच मुलांचं संगोपन करायची. मुलं एका खालोखाल एका खालोखाल अशी लहान लहान होती. घरची परिस्थिती अतिशय गरिबीची, मासळी आणून विकल्याशिवाय पोटाला अन्न नसायचं असं. तर एकदा काय होतं, अशी गिरजा मासं पकडायला समुद्रावर गेली. समुद्राच्या जरा अंतरावरच तिचं झोपडं होतं. झोपडं गरिबाचं कसलं आलंय झोपडं, नारळीच्या चार झावळ्या टाकून चौबाजून हे करून केलेलं झोपडं तिचं. त्यात ती पोरं घेऊन राहायची, मच्छी पकडायची, बाजारात विकायची आणि येईल त्याचं पोटापाण्याला आणायचं, असं तिचं चाललेलं होतं. तर एकदा ती मच्छी पकडायला गेली तर तिला दोन तीनदा जाळं टाकते, पण मासं काय सापडत नाही. किती प्रयत्न केला तर त्या दिवशी मासच सापडत नाही. शेवटी गिरजा कंटाळती आणि म्हणती, ए शंभो, अरे आज मासली गावत नाही. आपल्या पोरग्याला हाक मारत असते. शंभू पोरगा असतं तिच्या झोपडीत, आपली एकटीच बडबडत असते ती. अशी बडबडत बडबडत ती जाळं टाकती. आज काय आपले नशीब साथ देत नाही म्हणती, एक बी मासली गावना जाळ्यात येईना म्हणती. आपली कोळी भाषेत बोलत असती. काय केल्यानं तिला मासा सापडत नाहीत मा मास. आजचा दिवस बेकार आहे म्हणती. ए दर्या राजा, काय तरी दे की पोटा पाण्याला, असं का करतोयास अशी म्हणती. वर कडूस पडत येतं, अंधार होत, दिवसभर बसलेलीच ती, दुपारी गेलेली, संध्याकाळपर्यंत मासे उडकत असते, पण मासं काय गावत नाही. शेवटी पाक कडूस पडत आल्यावर एकदाच म्हणती जाळं टाकूया, काय येईल ती येईल त्यात, म्हणून जाळं टाकती. टाकत्या वडती तर जाळं जड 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 लाग. अरे शंभ्या, गावले रे गावलं, मासली बरीच गावली.
अशी म्हणती आणि जाळं वडत झोपडीपर्यंत घेऊन येते. तर पाक अंधार होतो झोपडीपर्यंत येस्तवर, काळोख दाटलेला, घरात लाईट नसती. मिनमिन चिमणी राखेलची, ती पण जातोय दिवा येतोय असला दिवा. अशा ते ती पोरं कटून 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 आईची वाट बघून अशी बिताडा त्या छपराच्या टोकाला डोकं टिकून अशी कलांडलेली असते ती, बघ केवलेली असते पोरं. अंधार इथे बराबरा जाळं टाकती, जाळं टाकती ना आत येते चुलवाना बशी. चिमणी आपली मिन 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 करत असत्या, जरा मोठी जरा बारकी मिनमिन करत असत्या. मग चुलीव चूल पेटवती, काटक्या कुटक्या लाकडं आपली गोळा केलेली चुलीत घालती, पेटवती, जाळ करती, त्याच्यावर पाणी घालून डिचकं ठेवती, डिचक्यात पाणी घालून चुलीवर डिचकं ठेवती, डिचकं ठेवती. उजेड कुठला घरात? अरे शंभ्या पोरासने हाका मारती, उठा र, आता मी तुम्हाला मासं पकडून आणल्या, त्याचं कालवण करून घालतो, आपण सगळी खाऊया आणि मग झोपा, अशी म्हणती. पोरं झोप अर्धवट झोपत असते पोरं. तर म्हणून जाळं वडती. चुलीत जाळ लाकडाला लाकडांचा असतो, त्या उजेडात आपले तिला काय अंधारात दिसत नाही. झोपडीत सगळे अंधार बुडूक, बाहेर अंधार आत अंधार. कटा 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 ती मासळी कापती कापती कोयत्यानं आणि डिचक्यात टाकती शिजायला. शिजायला टाकती, मासळी शिजत ती, जाळ ढकलत ढकलत विचार करत कोळीन बसती गिरजा. म्हणती पोरं माझी, मी समुद्र समुद्रावर गेलो होतो, आज काय लय धावलं नाही, उशिरानं धावलं, जरा आणलंय ती बी बाजारात पण इकलं नाही, आणि पोरं पण माझी बुकनं अर्धवट झोपी गेली. आता काय करायचं, कसं तर उठवून त्यासनी घातलंच पाहिजे. मासळी शिजल्यावर डिस्क खाली उतरती. ए पोरानो उठा म्हणती, उठा, मिनमिन दिवा आहे आणि चुलीतली लाकडं, लाकडाचा उजेड दिसते तेवढे जीवन घ्या रे पोरानो, असं म्हणती. म्हणती ताटं कुठली घरात? प्लॅस्टिकच्या प्लेटा तबकड्यासारख्या प्लॅस्टिक, गरिबाच्या घरात कुठला आता या तबकड्या ठेवती, तीन पोरासनी तीन, आपल्याला चौथी घेती. ती पोरग पहिल्या पोराला उठती, ती ती झोपतच अस, त्याला वाटती अरे चार घास खा बाबा माझ्या, चार घास खा असं म्हणत त्याला चारती. ती पोरग जरा हातानं खाते, जरा आई चारते. दुसरं लगेच कलानचं पोरग ते झोपतं. दुसरं पोरग पण तसंच जरा खातं झोपतं. तिसरं पोरग पण जरा खातं झोपतं. चौथ्यानं आता म्हणली झोपा बाबा नो, मी आहे, मी खाऊन घेतो. मग ती आपल्याला घेती, ती पण खाऊन घे खाऊन घेती.
अरे उठार म्हणती, सवन तुम्हाला हातरून नाही. एक आपलं चटईसारखं घोंगड्यासारखं हातरती, त्याच्यावर पोरं ढकलती. पोरं ढकलायला जाती तर पोरं कुठे ढकलते? पोरांचा हातपाय थंडगार तिने पण पोरांचं पडले. अरे म्हणती काय झाले, सांब्या उठकी, सावण्या उठकी, असे करत हात आले ते पोरं गप्प चुप. अरे देवा म्हणती, पोरं का हालना ती, हालिवला तर उठना ती, पोरं हालना ती. चिमणी तिकडं मिनमिन करत्या, घरात सगळ्या अंधार, आत अंधार बाहेर अंधार. मग चुलीतलं लाकूड घेती आणि त्या लाकडाच्या उजेडात पोरं बघते तर पोरं जाग्यावर म्हणजे पोरं ही होत्यात, मरतेत तिन्ही पण पोरं. म्हणजे डिचक्याचं टोपान उघडती, डिचक्यात बघती, मासळी गावलेली नसती तिला. तिला वाटतं मोठा मासा गावलाय, मोठा मासा नसतो, गोनस सापाचं तिने तुकडं केलेलं असते. आता म्हणजे सपलं, सारं सपलं, अंधार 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 अशी करती, वराडती, पोरांची नावानं हाका मारती, पोरासनी बोलिवती, वराडती. पोरं तिने पण, ही पण आता ही पण मरतीच. टिचक्याचं झाकण तसंच अर्ध उघडं, ही पण कलमाडती तिथं. झालं, चुलीतलं लाकूड जळत होतं, त्याचा पण उजेड संपला, इस्तू झाला, रा इस्तेची राख झाली सगळी. इकडे मिनमिनणारा दिवा पण इजला आणि ही चार जीव पण इजलो. आत झोपडीत अंधार, बाहेर अंधार. गरीबाची भूक वाईट असते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.